त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला आहे आणि गरमीच्या सीझनमध्ये झटपट असं काय बनवायचं तर ही भाजी बनवा. ह्याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे ज्यामुळे सगळे बोटं चाटून चाटून खातील, इतकी टेस्टी आणि चमचमीत बनते ही भाजी. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्ही शिमला मिरचीची भाजी बऱ्याच वेळा बनवली असेल, पण माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान बनते ही भाजी. आणि ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मोठ्या साईजच्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. जर लहान असतील तर तुम्ही तिकडे 4 घ्या. आपल्याला शिमला मिरची पहिले कापून घ्यायची आहे. तर सर्वात प्रथम आपण वरचा भाग कापून घेऊया आणि ह्याच्यामध्ये जो बियांचा भाग आहे त्याला सुरीने कट करून घेऊ आणि काढून घेऊ. जर ह्याच्यामध्ये पण बिया असतील तर त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता ह्याचे आपल्याला बारीक बारीक लांब लांब काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. जास्त मोठे पण नाही आणि एकदम छोटेही नाहीत. शिमला मिरचीमध्ये खूप सारे विटामिन्स, आयरन असतात जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. इथे आपली सगळी शिमला मिरची कापून झालेली आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ. इथे आपला पॅन गरम झालेला आहे. इथे आपण तेल घेऊया. ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालू. मंद आचेवरती आपल्याला शेंगदाणे खरपूस असे पहिले भाजून घ्यायचे आहेत. हलका हलका शेंगदाण्यांचा कलर बघा चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि मिरची हे घालूया. आणि अद्रक आणि लसूण खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही भरपूर वेगवेगळ्या प्रकारे शिमला मिरचीची भाजी बनवली असेल, पण ह्या पद्धतीने हा मसाला वापरून तुम्ही एकदा ही भाजी बनवा. या मसाल्याची भाजी आहे ना खायला खूप टेस्टी लागते. इथे सगळे पदार्थ छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. याच तेलामध्ये आपण शिमला मिरची भाजून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेम वरती आपल्याला ही शिमला मिरची परतून घ्यायची आहे तेलामध्ये. याच्याने ना भाजी लवकर शिजायला मदत होईल आणि शिमला मिरची जी आहे ती एकदम सॉफ्ट होणार नाही, एकदम गळून जाणार नाही शिजवल्यावर. बऱ्याच वेळा काय होतं, भाजी शिजवल्यानंतर शिमला मिरची जी आहे ती एकदम नरम पडून जाते, त्याच्यामुळे ती खाण्याची मजाच येत नाही. जर आपण असं तेलामध्ये हिला पहिले परतून घेतलं तर ती अर्धी शिजतेही आणि तिचा क्रंचीपणाही तसाच राहतो. इथे आपली शिमला मिरची छान अशी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊ. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
आणि याच्यामध्ये आपण टमाटा घालूया. याची आपल्याला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची नाहीये, आपल्याला थोडं हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं आता वाटणही तयार झालेलं आहे. आता आपण पटकन भाजी बनवायला घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण मसाले आणि शिमला मिरची फ्राय करून घेतलेली होती तेच भांडा आपण इथे यूज करणार आहोत. त्याच्यामध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे. थोडं तेल गरम झालं की ह्याच्यात जिरं घालू, दालचिनीचा तुकडा, काही मिरी. आता ह्याच्यामध्ये लांब लांब कापलेले कांदे घालूया आणि कांदे इथे आपल्याला मीडियम फ्लेम वरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मंद आचेवरती ह्यांना फ्राय केलं तर कांद्यांना पाणी सुटू शकतं, म्हणून आपल्याला ह्यांना मीडियम फ्लेम वरतीच फ्राय करायचं आहे. कांद्यांचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत आपण ह्यांना फ्राय करत राहणार आहोत. इथे कांद्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे वाटण घालून घेऊ आणि हे छान असं परतून घेऊया. ह्याच्यामध्ये मी मसाल्याचं पाणी घालते. आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं आहे, जेणेकरून जो काही कच्चेपणा मसाल्याचा राहिलेला असेल तोही निघून जाईल आणि छान आपले मसाले इथे भाजले जातील. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडतात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पावडर मसाले घालूया. लाल मिरची, हळद, धनेपूड, कसुरी मेथी हिला क्रश करून घालू. आता हे आपण छान असे फ्राय करून घेऊ अजून. आता आपण ह्याच्यामध्ये आपला सिक्रेट जो पदार्थ आहे तो घातलेला आहे. ह्याच्यात आपण ताज्या दहीचा वापर केलेला आहे. दहीमुळे भाजीला इतकी छान चव येते ना की तुम्ही पनीरला विसरून जाल, इतकी ही भाजी टेस्टी लागते. ह्याच्यात आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ. हे चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं आपण वाफ काढून घेऊया. मस्त इथे भाजीला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊ. मसाले बॅलन्स करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे. झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटं आपण भाजी शिजून घेऊया. ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालू थोडीशी. इथे आपली शिमला मिरचीची भाजी बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की जी शिमला मिरची आपण तेलामध्ये फ्राय केलेली होती ती बघा तशीच्या तशी क्रंचीच आपल्याला दिसते आहे, एकदम सॉफ्ट झालेली नाही आहे आणि शिजलेली सुद्धा आहे. अशीच आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे.
इथे आपली मस्त अशी चमचमीत शिमला मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. मोठेच काय लहानही आवडीने खातील, इतकी टेस्टी लागते ही भाजी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला तर मग रसोईच्या गोडीबरोबर असेच बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.